The panther times आपलं स्वागत आहे. सामाजिक कार्यामध्ये स्वतःला झोकून देऊन सातत्याने तळागाळातील लोकांना मदत कार्य करणारी सोहम फाउंडेशन आता शहरी भागातच नव्हे, ग्रामीण भागात देखील आपला ठसा उमटवत आहे. जल हेच जीवन आहे आणि हे जीवन आता ते फिल्टरच्या माध्यमातून आदिवासी म्हणा किंवा ग्रामीण भागातील जनतेसाठी उपलब्ध करून देणार आहे. एस जी एस कंपनी आणि सोहम फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने ठाणे जिल्ह्यातील तीन गावामध्ये अखर, गोवेली आणि मस्कळ या गावात फिल्टरच्या माध्यमातून लोकांना शुद्ध पाणी पोहोचवण्याचे अभिमानास्पद कार्य सोहम फाउंडेशनच्या वतीने केले गेले आहे. सोहम फाउंडेशनचे पी आर ओ नारायण वाघ यांनी माध्यमाशी बोलताना सांगितले की नारायण वाघ.
नमस्कार, मी नारायण वाघ, सोहम फाउंडेशन एन जी ओचा पी आर ओ. सर, आपण आहोत आज अ, गोवेली चौक या ठिकाणी आणि येथेही आम्हाला गेल्या वर्षीप्रमाणे अर्थातच रायगड जिल्ह्यातल्या पेण ठिकाणी गेल्या वर्षी सोहम फाउंडेशन आणि एस जी एस ग्रुपच्या माध्यमातून अ, तीन ठिकाणी शुद्ध पाण्याचे प्रकल्प म्हणजे अर्थात वॉटर प्युटी वॉटर प्युरिफायर मशीन लावण्याची संधी मिळाली, ज्याचा फायदा असा झाला की तिथल्या ग्रामस्थांना शुद्ध पाणी मिळायला लागलं. आणि तीच बाब लक्षात ठेवून आज आम्ही ठाणे जिल्ह्यामध्ये अर्थात गोवेली, मस्कळ आणि अंकरपाडा या ठिकाणी सेफ ड्रिंकिंग वॉटरची मशीन लावून झालेली आणि आज त्याचा लोकार्पण सोहळा आहे. आज इथल्याही भागामध्ये हे सेम शुद्ध पाणी मिळणार आहे.
अजूनही तुम्ही याबद्दल दुसरे सामाजिक कार्य करता, त्याबद्दल काय सांगाल?
अ, या व्यतिरिक्त आमचं सोहम फाउंडेशनचं कार्य हे आणि एस जी एसच्या मदतीने आम्ही अ, दहा अ, जे नावं दिली आहेत ती संपूर्ण महाराष्ट्रातून दिली आहेत, जी दिव्यांग बांधव आहेत ज्यांना अ, रोजगारानिमित्त घराबाहेर पडतं आहे पण त्यांना कुठं ना कुठं कोणाच्या तरी मदत घ्यावी लागते. तर अ, Mumbai I I T, Bangalore I I टीच्या माध्यमातून आम्हाला अ, दहा इलेक्ट्रिक बाईक्स व्हीलचेअरसाठी आम्ही अप्लाय केला होता. त्यातली पहिली इलेक्ट्रिक व्हीलचेअर बाईक आम्हाला आज मिळालेली आहे. आणि मला सांगायला आवडेल की पहिलाच नंबर आपला ठाणे जिल्ह्यातील उल्हासनगर शहरातील अ, पाच नंबरची एक महिला आहे, महिला भगिनी आहे, इंदुताई जाधव यांना पहिलीच इलेक्ट्रिक बाईक व्हीलचेअर मिळणार आहे, जी व्हीलचेअर आज आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे.
सोहम फाउंडेशन अजून काय कुठले कार्य करते?
अ, सोहम फाउंडेशन हे महिला सबलीकरणासाठी काम करतंच करतं. या व्यतिरिक्त शैक्षणिक बाबतीमध्ये जे आदिवासी पाडे आहेत, कातकरी पाडे आहेत, जे वंचित घटक आहेत त्यांच्यासाठी शैक्षणिक मदत कशी पोहोचवता येईल यासाठी प्रयत्नशील असते.
सोहम.
बंगलोर येथील I T कंपनीने विकसित केलेली electrical wheelchair cum motor bike S G S group आणि सोहम फाउंडेशनने दिव्यांग महिला इंदुताई जाधव यांना मोफत प्रदान केली. सोहम फाउंडेशनच्या फिल्टर मशीन लोकार्पण कार्यक्रमामध्ये संस्थापक Rajendra Dethe, P R O Narayan Wagh, संस्था महिला P R O Shri Meena Farde, Bharat Tople, Naresh Shrigari, Ravindra Dhage, Raju Bhalerao, Santosh Gaikwad, Kamalakar Mandve, Narendra Lede, तर महिला सदस्य सौ जयाताई गंगवणे, कविता देठे, माधुरी टोपले, माया ढगे, उषाताई वाघ, सुनीताताई मांडवे, करुणाताई लेदे, दुर्गाताई बंडे, लताताई काकडे, वर्षाताई गोळे, कुमारी दीपाली सिरस, कुमार सोहम, कुमार पलाश, कुमार भावेश इत्यादी उपस्थित होते.
झाले जसं स्टोनचं प्रमाण आहे जे अ, आधी म्हणजे आपल्याला फिल्टर करून मिळालेलं पाणी, त्यामुळे स्टोनचं प्रमाण हे खूप कमी प्रमाणात होतं. अ, आता आमची मुलं व आमच्या घरच्यांचं सर्वांचं आरोग्य खूप छान आहे आणि पाण्याच्या चवीमध्ये पण खूप बदल झालेला आहे. अ, जे क्षारयुक्त पाणी त्याची चव आधी खूप वेगळी लागायची, पण फिल्टरमुळे आता खूप चांगलं पाणी प्यायला मिळतं व आमचं आरोग्य खूप छान आहे.
ताई, याच्या अगोदर तुम्ही पाणी कुठून घेत होता आणि कसं भरत होता?
आम्हाला विहिरीवर जायचं ला पहिल्यांदा विहिरीवरनं पाणी घ्यायला जाय जायचो आम्ही, पण आता आमच्या घराजवळ पाणी आलंय, नळ एकदम, ते पण शुद्ध फिल्टरचं पाणी, जे आम्हाला वाटलं पण नव्हतं का आमच्या दारात फिल्टरचं पाणी येईल. ते असे खूप गावांमध्ये का असे पाण्यामुळे आजार होतात का त्या.
निश्चित निश्चित.